नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरती शिपाई गट ड हा जो पेपर झालेला आहे या पेपरमध्ये नेमकी प्रश्न कशा प्रकारचे विचारण्यात आले होते हे सर्वच्या सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात शंका होती की पेपर कसा येणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, पेपर हा खूपच सोपा होता. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांचा पेपर राहिलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी जो काही अभ्यास केला आहे तो अभ्यासाला एकदा रिव्हिजन करण्याची गरज आहे. कारण की आपल्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला, त्या पेपर दिल्यानंतर त्यांनी आपल्याला प्रश्न सेंड केलेले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार की हा पेपर खूपच सोपा होता. त्यामुळे एकदा रिव्हिजन करा, बिनधास्त पेपरला जा, म्हणजे तुमचा पेपर सुद्धा चांगल्या प्रकारे जाईल. तर मित्रांनो बघा, पहिल्या शिफ्टमध्ये कोणते कोणते प्रश्न विचारण्यात आले होते ते आपण आता बघून घेऊया. तर बघा, पहिल्या शिफ्टमध्ये विचारलेले प्रश्न जर बघितले आपण तर प्रश्न 1 बघा, महाराष्ट्राचे महाधिवक्ता विचारण्यात आले होते. लक्षात घ्या, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत हा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर जर आपण बघितलं बघा, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण हे विचारण्यात आले होते. त्यानंतर बघा अजून चोल मंदिर कुठं आहे, चोल मंदिर कुठं आहे असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर बघा, RBIचा वर्धापन दिन 2025 कितवा होता. बघा, RBIचा वर्धापन दिन 2025 मध्ये कितवा होता असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर जर आपण बघितलं तर पंचायत राज किती स्तरीय आहेत, पंचायत राज बघा किती स्तरीय आहे यावरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आला आहे. त्यानंतर अजून बघा, चाणक्य कोणत्या राज्याचा पंतप्रधान, चाणक्य हा कोणत्या राज्याचा पंतप्रधान. कुत्रा चावल्याने कोणता रोग होतो, विज्ञानावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर टिळक वृत्तपत्र, टिळकांचे वृत्तपत्र कोणते, हे प्रश्न आपण मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न सोडवता येतील. त्यानंतर बघितलं आपण पुढं तर मुघल साम्राज्याचा पहिला मुघल कोण, लक्षात घ्या, मुघल साम्राज्याचा पहिला मुघल कोण हा विचारण्यात आला होता. नाहीतर सागरेश्वर अभयारण्य म्हणजे अभयारण्य सुद्धा तुम्हाला बघून जायचे आहेत, महाराष्ट्रातील अभयारण्य. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कोणता वर्ष आहे हा सुद्धा प्रश्न मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेला प्रश्न आहे. औष्णिक प्रकल्प महाराष्ट्रामधले बघा, औष्णिक प्रकल्प महाराष्ट्रामध्ये कोणकोणते आहेत यावरती प्रश्न विचारण्यात आला आहे. त्यानंतर आपण बघितलं खाण्याचा सोडा, त्याचे रासायनिक नाव, खाण्याचा सोडा आणि त्याचे रासायनिक नाव नेमके काय, तर अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे.
आपण जर पुढे बघितलं तर धातू अधातू मिश्रण काय म्हणतात असा हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. जांभी मृदा कोणत्या राज्यात आढळते? हे प्रश्न मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना मी परत परत सांगतो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत ते सर्व व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ बघून घ्यायचे आहेत. बघा, म्हणजे आपल्या व्हिडिओचा फायदा होत आहे, कारण की हे प्रश्न आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेले प्रश्न आहेत. पुढे बघा, फिट बीच गेम 2025 कोठे आयोजित केले? प्रश्न चालू घडामोडीचा प्रश्न आहे हा, तुम्हाला चालू घडामोडी सुद्धा बघून जायचं आहे. त्यानंतरच आपण बघितलं WSDS 2025 कोठे आयोजित केले? त्यानंतर बघा, सुप्रीम कोर्ट न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती असते? परत बघा, नॅशनल फ्लोरेन्स नाईटिंगल अवॉर्ड आणि 2024 ते 25 बॉक्साईट उत्पन्न अव्वल जिल्हा कोणता? प्रश्न मित्रांनो बघा, हे पहिल्या शिफ्टला हे प्रश्न विचारलेले होते. ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला त्या विद्यार्थ्यांनी आपल्याला हे प्रश्न सेंड केलेले होते. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांचा अजून पेपर बाकी आहे त्यांना नेमकी काय करायला लागेल, तर अशा प्रकारची थोडीशी तुम्हाला आयडिया येऊन जाईल. तर सेकंड शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते सुद्धा आपण बघूया. बघा, सेकंड शिफ्टमध्ये इंग्लिशचे जर प्रश्न बघितले तर पॅसेज यावरती 6 ते 7 क्वेश्चन आले होते. मग पॅसेज म्हणजे हा महत्वाचा मित्रांनो, 6 ते 7 प्रश्न यावरती आले. पॅराजंबलवरती एकूण 5 प्रश्न आले होते. फिल इन the blank म्हणजे आर्टिकलवरती प्रश्न आलेला आहे आणि प्रोनाऊन्स, इंग्लिशमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. प्रोनाऊन्सवरती प्रश्न आलेले आहेत. हे बघा, महत्वाचे मुद्दे तुम्ही लक्षात घ्या. पॅसेज यावरती 6 ते 7, पॅराजंबलवरती 5 प्रश्न आणि फिल इन the blank म्हणजे आर्टिकल्स तुम्हाला करायचे आहेत. त्याबरोबर प्रोनाऊन्स हे सुद्धा तुम्हाला करून जायचं आहे. इंग्लिशमध्ये हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आपण मराठीचे बघूया की मराठीला नेमकी कशा प्रकारचे प्रश्न विचारले. तर बघितलं आपण पॅसेजवरती 6 ते 7 प्रश्न, पॅराजंबल, चिकित्सा शब्द ओळखा आणि नंतर बघितलं आपण तर मनी विचारल्या होत्या आणि बेसिक ग्रामर, मराठीमध्ये बेसिक ग्रामर विचारलेलं आहे. मराठी इंग्लिश ज्याप्रमाणे बघितलं आपण आता त्या बघा मॅथ आणि रिजनिंग, नेमकी मॅथ आणि रिजनिंगला कोणकोणते प्रश्न विचारलेले बघा. पझल म्हणजे सिटिंग अरेंजमेंट, फ्लोअर बेस यावरती प्रश्न आलेला आहे. दिशा ज्ञान म्हणजे दिशा, दिशा हा तुम्हाला परफेक्ट करून जावं लागेल. बघा दिशा यावरती प्रश्न येतो म्हणजे हा तुम्हाला इथं परफेक्ट करावं लागेल.
त्यानंतर पुढे जर बघितलं तर सिम्प्लिफिकेशन, काळ काम वेग हा आवडता आहे, हा कोणत्याही परीक्षेला विचारला जातो आणि येणाऱ्या पेपरमध्ये सुद्धा हे विचारलं जाणार आहे. काळ, काम आणि वेग. त्यानंतर शेकडेवारी यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, शेकडेवारी. त्याचबरोबर अपूर्णांक, अपूर्णांक सुद्धा प्रश्न आलेला आहे. आणि पर्सेंटेज बघा, टक्केवारी हे तुम्हाला करून जावं लागेल, लक्षात घ्या. हे जे आहे हे गणितामध्ये तुम्हाला यावरती विचारलं जाऊ शकतो, त्यामुळे हे सोपं आहे, तेवढं काही अवघड नाही. त्यामुळे तुम्हाला एकदा जर रिव्हिजन केलं तर रिव्हिजन केल्यानंतर तुम्हाला हे प्रश्न सोडवायला सोपं जाणार आहे. जीके मध्ये काय काय प्रश्न विचारले सेकंड शिफ्टला, तर भारताचे पहिले गव्हर्नर कोण? आपला इतिहास या विषयावरती एक स्पेशल व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून जायचा आहे. बघा आपल्या चॅनलवरती जा, तिथे स्पेशल इतिहास या विषयावरती एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये हे आपण प्रश्न घेतलेले आहेत. आधुनिक चळवळ कोणी सुरू केली? बघा म्हणजे हा सुद्धा व्हिडिओचा प्रश्न आहे आपल्या मित्रांनो. संभाजी महाराज समाधीस्थळ कोठे आहे? हा सुद्धा प्रश्न आपण व्हिडिओमध्ये घेतलेला आहे मित्रांनो. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितले आहेत त्यांना नक्कीच हे प्रश्न सोडवता आले असतील. त्यानंतर करंट अफेअर जर बघितलं आपण सप्टेंबर 2024 ते एप्रिल 2025 करंट अफेअरमध्ये बघा सप्टेंबर 24 ते 2025 पर्यंत तुम्हाला बघून जायचं आहे. आणि जास्त AI गुंतवणूक करणारे राज्य कोणते? बघा जास्त AI गुंतवणूक करणारे राज्य कोणते या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी बघा जीकेचे अशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेले होते आजच्या पेपरला. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांचा पेपर राहिलेला आहे त्यांना नेमकी आयडिया आली असेल की कशा प्रकारचा प्रश्न पॅटर्न आहे, तो कसा विचारला जातो. पुन्हा एकदा सांगतो की ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती क्लिक करा, त्या ठिकाणी तुम्हाला एक प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्ट नोंदणी आणि मुद्रांक शुल्क भरती म्हणून एक प्लेलिस्ट आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील. तर बघा मित्रांनो, आपल्या एका विद्यार्थ्याने आज पेपर दिला आणि त्यांनी पेपर दिल्यानंतर हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला सेंड केलेले आहेत. त्यांना विचारलं की पेपर कसा होता, तर पेपर हा ठीक होता असं त्यांनी सांगितले, म्हणजे पेपर तेवढा काही अवघड नाही. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांचा पेपर राहिलेला आहे त्यांनी एकदा रिव्हिजन करून पेपरला जायचं आहे, म्हणजे कुठलाही अडथळा न येता तुम्हाला पेपर हा सोडवता येणार आहे. चला तर मित्रांनो, इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.